दोन दिवसांपूर्वी अधिवेशन संपलं, हे शेवटचं अधिवेशन होतं. यात सरकारने नुसता घोषणांचा पाऊस पाडला. तसेच पेपर फुटी आणि सरकारच्या योजना कशा फसव्या आहेत यावर मी अधिवेशनात भूमिका मांडली असून जिल्ह्यातील अवैध गर्भपात यावर देखील आवाज उचलला आहे. यासह विविध मुद्द्यांवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
परवाच्या दिवशी राज्याचं विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशन संपलं आणि तसं पाहायला गेलं तर हे सरकारचं शेवटचं अधिवेशन होतं आणि म्हणून हे अधिवेशन शेवटचं असताना सरकारने नुसता घोषणांचा पाऊस पाडलेला आहे. राज्याच्या डोक्यावर सात लाख कोटीच्या वर कर्ज, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या मुलाच्या डोक्यावर जन्मतः पासष्ट हजार रुपये कर्ज आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि वेगवेगळ्या खात्यातला मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, भ्रष्टाचार म्हणजे जसं मी एक विधान भवनात विधानमंडळात एक प्रश्न असा मांडला की सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागाला यावर्षीचं बजेट आहे अठरा हजार कोटी रुपये आणि त्यांनी टेंडर काढले सव्वा लाख कोटी रुपयाची. तर अशा अनेक विभागामध्ये अशा पद्धतीनं काम चालू आहे. पण मी त्याच्यावर जाण्यापेक्षा मी आत्तापर्यंत जेवढ्या वेळेस अधिवेशनातून आलो त्यावेळेस या अधिवेशनात काय काय केलं याचा आपल्या माध्यमातून जनतेसमोर वेगवेगळे विषय मी मांडलेले. मी दोनशे एकोणनव्वदचे अकरा प्रस्ताव मांडले, तारांकित प्रश्न अडोतीस मांडले, अर्धा तास चर्चेच्या सूचना पाच मांडल्या, लक्षवेधी सूचना पस्तीस, त्र्याण्णव अन्वय सूचना चार, सत्त्याण्णव अन्वय सूचना दोन, विशेष उल्लेख आठ, औचित्याचे मुद्दे एक, असे वेगवेगळे विषय मांडले. मग याच्यात शेतकऱ्यांचे विषय असेल, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा असेल, असे सगळे मांडलेले असताना धर्मांतरबंदी कायदा असेल, असे काही अशासकीय विधेयक सुद्धा मी मांडले. सगळ्यात महत्त्वाचं मराठवाड्याला पाण्याचा प्रश्न जो आहे तो विषय सातत्यानं मांडला. आपलं जे Shendra M I D C आहे, इथं जी जागा आहे याच्यामध्ये एक झोन लघु उद्योजकासाठी असावं अशा प्रकारची भूमिका मांडली आणि सरकारने ती पूर्णपणे कबूल केलेली आहे, कारण एवढी मोठी जागा पडून आहे आणि मग किमान काही लघु उद्योगांना त्या तिथं संधी देऊन दिले पाहिजे. विषय मांडत असताना संभाजीनगर महापालिकेचे अनेक विषय मांडले. मेल्ट्रॉन या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे हे एम I D सीकडे आहे, ही जागा महापालिकेला हस्तांतरित करण्याचं सरकारने कबूल केलं. या संदर्भात अधिवेशनाच्या काळात उद्योगमंत्र्यांशी चर्चा करून तो निर्णय सुद्धा येणाऱ्या आठवड्या आठ पंधरा दिवसात होणार आहे. आता का भेटायला गेले हे तर जशी तुम्हाला बातमी माहिती आहे तेवढीच मलाही माहिती आहे. मी काय अजून कोणाला फोन केला नाही आणि विचारलेलं नाही. परंतु शरद पवार एक ज्येष्ठ नेते, यांना भेटायला महाराष्ट्रातलं काय देशातलं कोणी लोक जाऊ शकतात असं मला वाटतं, म्हणून गेले असतील.
महाविकास आघाडी मजबूत व्हायला लागली का?
<laughs> महाविकास आघाडी ऑलरेडी मजबूतच आहे, त्यामुळं या महाविकास आघाडीच्या मजबूतीला कोणी काही करू शकत नाही. लोकसभेत ते दिसलेलं आहे, त्याच्या पुढे पाऊल विधानसभेला महाविकास आघाडीचं राहील.